हॅलो, सध्या कैरीचा सीझन चालू आहे आणि प्रत्येकाकडेच कैरीची अशी एक स्पेशल रेसिपी असते, जी कैरी आली की आपण ती करतो म्हणजे करतो. तर आमच्याकडे ही रेसिपी होते ती म्हणजे कैरीच्या भाजीची. आता कैरीच्या भाजीला आमच्याकडे कैरीची भाजी नाही म्हटलं जात, तर त्याला म्हटलं जातं लुंजी. याच्यासाठी काय करायचं, तर मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, व्यवस्थित धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता त्याला असं मोठ्या मोठ्या आकारात आपल्याला तुकडे करायचे आहेत त्याचे. कैरीची भाजी किंवा कैरीची लुंजी जी बनवली जाते तिला मोठ्या मोठ्या आकाराच्याच कैऱ्या कापलेल्या लागतात, छोट्या कैऱ्या कापल्या जात नाही त्यासाठी. त्याचीच भाजी ती छान लागते. काय करायचं, कुकर घ्यायचा, त्यात टाकायचं तेल. आता हे तेल गरम झालं की त्यात जिरं टाकायचं. जिरं थोडं तडतडायला लागलं की त्यात हळद टाकायची आणि तिखट टाकायचं आणि लगेच कालवायचं, म्हणजे तिखट जळणार नाही याची आपण आता काळजी घेणार आहोत. आणि लगेच ज्या कैऱ्या आपण कापलेल्या होत्या त्यात टाकून घ्यायच्या आहेत. सगळ्याच कापलेल्या कैऱ्या टाकून घेतल्या आहेत. कैरी थोडी पिवळी झालेली आहे, ही आमच्या घरच्या झाडाची कैरी आहे, तर ती तोडून 2 ते 3 दिवस झाले होते म्हणून तिचा रंग थोडा पिवळा झालेला आहे. बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मसाला कोट झाला की कोथिंबीर टाकायची वरून आणि मीठ टाकायचं चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे छान. मग सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे काय, तर गूळ घालायचा आहे. कैरी आंबट आहे म्हणून मी यात साधारणतः 1.5 ते 2 वाटी गूळ टाकलेला आहे. व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. छान कालवून झालं, गूळ थोडा वितळायला लागला की आपल्याला त्यात टाकायचं आहे पाणी. 0.75 ग्लास पाणी मी यात टाकलेलं आहे 2 कैऱ्यांना. आणि आता काय करायचं, तर 3 शिट्ट्या करून आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून ही कैरी शिजवून घ्यायची आहे. कैरी छान शिजलेली आहे, लुंजी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते आहे कैरीची भाजी किंवा कैरीची लुंजी. तुम्ही ही रेसिपी बनवतात का किंवा तुमच्याकडे या रेसिपीला काय नाव आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.